एक चम्मच साजूक तूप घ्यायचंय.
आपल्या नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe.
recipe
<laughs> तर आज सगळ्यांना सर्वात पहिले गुड मॉर्निंग. तर आज आहे ना थोडंसं मम्मी म्हणे आपला किराणा संपलेला आहे, पहिले आपण किराणा घेऊन येऊ थोडंफार. तर तिथे खूप छान साहित्य मिळतं, तर मग म्हणे आपण आज तिकडनंच किराणा घेऊन येऊ.
बघू म्हटलं कसं आहे काय आहे. तर तिथं जाऊन येतो आम्ही आणि मग तुम्हाला दाखवतो कसं आहे मॉल, काय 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 वस्तू तिथे मिळतात, काय काय नाही, आम्हाला काय खरेदी करायची आहे त्या पण मी तुम्हाला दाखवतो.
हा, तर मग थोडाफार थोडा नॉर्मल किराणा घ्यायचा आहे, तो पण मी दाखवतेच तुम्हाला. त्याच्यानंतर एक मम्मी एक छोटीशी रेसिपी दाखवणार आहे, ती पण आम्ही दाखवूच. मग तोपर्यंत चला मी निघते, गाडीवर जातो आम्ही. तर आता मी माझी गाडी काढते. तुम्हाला माहिती ना, मम्मीची ज्युपिटर आहे, माझी पण ज्युपिटर आहे, माझी ब्लू कलरची आहे आणि मम्मीची कॉफी कलर आहे असा लाईटमध्ये. तर आता आम्ही गाडी काढतो. बघा मम्मी गाडी काढतीये, तुम्हाला माहितीच आहे मम्मीला गाडी येते. बस काय. तर आता आम्ही निघालोय, काही जास्त दूर नाही आहे आमच्या घरापासून,
5 मिनिटाच्या अंतरावर आहे.
5-10 मिनिटाच्या अंतरावर आहे, येईलच आता. आणि आज पावसाचा असा क्लायमेट पण वाटतंय, असं वाटतं पाऊस पण येईल आज. तर इथे ट्रॉली मम्मी आता काढतीये, आम्हाला जोही सामान घ्यायचा आहे तो आम्ही ट्रॉलीमध्येच ठेवू. तर आता आम्ही बघू पुढे काय काय किराणा घ्यायचा, आता सगळं बघूच आम्ही आणि मग तुम्हाला एक एक दाखवते आम्ही काय काय खरेदी केलं असं. तर आता मम्मी विचार करते आपलं <laughs> म्हणजे काय संपलं आहे ते बघेल मम्मी आता. बघा सुंदर असे मखाण्याचे पॅकेट पण आहे. माझं चाललंय साईला आपल्याला लाडू करायचेच आहे, कारण की आता साई जिमला जातो ना, त्याच्यासाठी मी लाडू बनवणार आहे. तर हे बघा सगळे छान ड्रायफ्रुट्स आहे इथे आणि हे बघा छान अशी पॅकिंग पण आहे. ह्या सगळ्या पंपिंग स्ट्रीट वगैरे ज्या लागतात आपल्याला त्या सगळ्या आहे इथे. मम्मीने बिस्किटचं पॅकेट घेतलंय. हे आपल्याला ना बिस्किट जे असतात ना ते आपल्याला खूप परवडतात नाही का, आपण जेव्हा मोठे घेतो ना ते परवडतात आपल्याला, छोटे घेतलं का नाही हे होत नाही का. छान पॅकेट्स आहे इथे. जे उपवासाचं असतं आपलं साबुदाणा वगैरे काही शेंगदाणे, आता मम्मी तर काही उपवास पकडत नाही. तर इकडे बघा जे शोप वगैरे असतं आपलं, शोप वगैरे असतं, इकडे जवस आहे, आपण जवळची चटणी वगैरे करू शकतो. आता आपण लाडू तर झाले आपले दाखवून, तरी बघते मम्मी आता.
आणि खूप छान आम्हाला जवळच आता इतकं छान सुखसुविधा आहे, जवळ कुठे लांब जायची गरज नाही आहे. छान एक जवळ झालेलं आहे. मम्मी, आपल्याला जे कलर लागतात घेऊ का ते? एक हिरवा वगैरे जे फ्रूट्स कलर. हां, हे कलर आहे, हा ऑरेंज आहे, हा एक घेऊ. आणि हा येल्लो आहे आणि हा सुगंधासाठी पण आहे, गुलाबजल, ग्रीन पण आहे. जे तिरंगा आपल्याला काय करायचं असेल ना, तिरंगासाठी पण आहे. तर मी याची प्राईस बघते.
चालू केलं.
तर इकडे छान आपले हे मध वगैरे आहे. आता इकडे बघते मी, इकडे सगळे मसाले आपले, हिंग वगैरे, हळद, मसाले तर आहे आपल्याकडे. आम्हाला कडधान्य घ्यायचे थोडंसं, तेही बघतो आम्ही. डाळी साळी
ते पतंजलीचे.
आपल्याला सगळ्या गोष्टींना तूप लागत असतं, तर मग मी आता तूप पण बघतीये,
आमच्या घरचे सगळ्या मॅगी संपलेल्या आहेत. मी एक डझन नाही तर 2 डझन नेत असते, सायला फार आवडतात, तर त्याच्याकरता माझ्या सगळ्या संपलेल्या आहे. म्हटलं चला आता मॅगी घेते मी, 12 घेते.
कारण की मम्मी हां एक डझन घेऊनच टाकते.
ट्रॉली आणि इकडं
हो, आणि मम्मीला हीच मॅगी आवडते जी येलो कलरची असते, ती यम्मी इपी वगैरे असते ना, ती नाही घेत मम्मी. मला मम्मीला आवडत पण नाही ती.
सामान घेऊन झालेले, आता आम्ही बिल बनवतोय.
हां, तर आता बिल करायचं आहे. आता बिल करतोय, आता बघू किती बिल होतं आमचं. एवढं साहित्य घेतलेलं आहे आम्ही. हां, तर आता आम्ही निघतो घरी, मग पुढे दाखवते. तर तुम्ही बघितलंच, आम्ही सगळं आज थोडी घरातलं साहित्य वगैरे घ्यायचं होतं. आम्ही छान तुम्हाला मॉल दाखवला. आता आम्ही घरी आलो, तर मी सगळी तयारी केली रेसिपीची. आता ते मम्मी तुम्हाला सांगेल, मम्मी आज काय बनवणार आहे,
तर मी आज आमच्या खानदेशकडची कढी बनवणार आहे. ते पण ज्वारीचं पीठ पण टाकतात त्या गावाकडे अशी बनवतात बघ खेड्या गावामध्ये. आई पण माझी अशीच बनवायची, त्या पद्धतीने मी तुम्हाला आता बनवून दाखवणार आहे. तर चला मग त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते.
त्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल आता तुम्हाला मम्मी दाखवेलच.
तुम्हाला सांगितलं की का मला khandeshi kadhi बनवायची, तर त्याच्यासाठी काय काय लागणार साहित्य ते मी तुम्हाला आता दाखवते. तर बघा, हे दही घेतलेले आहे, दही आपल्याला फेटायचं आहे. त्याच्यासाठी हे डाळीचं पीठ आहे, हे ज्वारीचं पीठ आहे, कढीपत्ता आहे, हे दगड फूल आहे, 2 मिरे, 2 लवंगा आहे, हे जिरं आहे, ह्या 3 मिरच्या घेतलेल्या आहे, आलं आहे, लसूण आहे, मोहरी आहे, कोथिंबीर आहे आणि हा आपला धना पावडर आहे आणि ही आलं लसूणची पेस्ट आहे.
तर तुम्ही साहित्य बघून घ्या. दही आहे, इकडे आपले 2 पीठ आहे, बेसनाचं आणि ज्वारीचं, जिरं मोहरी, मिरच्या, थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. हे सगळं साहित्य आता मम्मीने सांगितले तुम्हाला, तर व्यवस्थित तुम्ही बघून घ्या.
आपलं हे दही आहे, या दह्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी अद्रक लसूण थोडं आपल्या या खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आहे. आता हे टाकते यात. खूप सुंदर वास येतो याचा.
सुगंध असा मस्त येतोय आणि डायरेक्टली याच्यातच टाकायचं आहे
तेलात नाही टाकायचे, डायरेक्ट ह्याच्यातच टाकायचे. सेंट खूप छान येतो याचा. फार युनिक आहे ही, म्हणजे जुनी लोक असे बनवायचे.
खानदेशी.
पहिले काय हळद बिळद काहीच टाकायचे नाही. पाट्यावर वाटलं कसं मसं आपड धोबड केलं लगेच टाकून देते. ते इतकं टेस्टी लागायचं ते तुम्हाला काय सांगू. बघा मी आता गॅस पेटवते. आपल्या चांगलं मस्तपैकी ठोक्याचं पातेलं आहे, मस्त घसलेलं.
तर मम्मीकडे हे पण आहे ना मम्मी, तुझी याच्यासाठी हे आणलं होतं बघ असे तवली,
हो, तवली ते चिकन बनवण्यासाठी आणले.
ते पण आहे मम्मीकडे. छान छान भांडे, पण ते आता वर ठेवले, जेव्हा लागतात तेव्हा मम्मी काढून घेत असते.
हो,
आता आपल्याला मस्त जी कढी सगळं साहित्य फेटाळून घेतलेले त्याचं आता छान मम्मी फोडणी कशी देतात ते दाखवणार आहे.
एक चम्मच साजूक तूप घ्यायचंय.
आपल्या तुपातच करायची ना मम्मी?
हो, तुपाचीच फोडणी द्यायची, त्यांनी एकदम वेगळं सेंट येतो, वास येतो आणि चविष्ट लागते. मोहरी चांगली तडतडली बघा. आता जिरं टाकते. ज्या 2 मिरच्या आपण घेतलेल्या होत्या त्या टाकते. कढीपत्ता टाकते.
हां,
2 लवंग आणि दगडफूल घेतलेले मी ते टाकते.
खूप छान असा अप्रतिम सुगंध येतोय. आपण जे लवंग वगैरे टाकले मस्त.
कोथिंबीर पण मी टाकून देते.
मम्मी कोथिंबीर का टाकते आहे का, जेव्हा आपण फोडणीला अशी देतो ना तर ती अशीच हिरवी असते राहील, म्हणून मम्मीने आता फोडणीलाच टाकून दिलेली कोथिंबीर.
हिरवीची हिरवीच राहते ती. तर बघा आपलं एक फेटाळून झालंय. हे आपल्याला जे दही आपण फेटाळलेलं होतं ते टाकायचे आता आपल्याला.
खूप छान सुगंध येतोय.
आपल्या चवीनुसार मीठ टाकायचंय. कुणी गोड आंबट पण करतं, कुणी साखर पण टाकतं, कुणी आंबट पण करतं, पण आम्हाला काही आवडत नाही एवढी गोड आंबट, अशीच छान वाटते ती खायला. आपली कढी कशी वरती येते, तिथे सारखं ढवळत राहावं लागतं तिला, कारण वरती आली नाही तर ती उतू जाते. त्यात मी थोडासा आपण घरी केलेला गरम मसाला टाकते.
जर तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता.
कोणी टाकतं कोणी टाकतं, पण यांनी भारी टेस्ट लागते, वास पण छान येतो, खायला पण चविष्ट लागते. तर आता मी निशाला इथं उभं करते, मी बसते थोडे.
जी कढी आहे आपली ती कशी वर येते, बारीक गॅस करते. तर खूप मला असं वाटते खूप आंबट जसा सुगंध येतोय. तर मी साखर घेतलेली आहे, ती साखर टाकायची. साधारण मी 1 चम्मच घेतलेली साखर. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही साखर टाकू शकता. कोणाकोणाला गरम पण आंबट आवडते कढी, पण मग आम्हाला गोड आंबट आवडते तर मी साखर टाकलेली 1 चम्मच. सुंदर असा सुगंध पण येतोय आणि खूप छान टेक्स्चर पण आहे बघा. खूप छान झाली कढी आपली. सुंदर अशी आपली कढी रेडी आहे खानदेशी पद्धतीने. हे बघा किती सुंदर दिसते. तुमच्याही तोंडाला पाणी आले असेल. हे बघा एकदम सुरेख दिसते. आता मम्मीला मी देते, मम्मीला टेस्ट करायला लावते. घे मम्मी. तर चम्मच पण ठेवलाय. तर गरम गरम आता मम्मीला अजून भूक नाही आहे, मम्मी आता फक्त नंतर जेवण करेलच, पण आता तुमच्यासाठी टेस्ट करते.
हो प्रतिम, तुम्ही खरंच नक्की करून बघा.
आणि गरम गरम तोंडालाही चव येईल.
साखर टाकण्याची गरज नाही आणि थंडीमध्ये तर नक्की हे करायलाच पाहिजे, कारण तोंडाचा सगळा जर निघून जातो.
अगं मम्मी, मी साखर टाकलेली.
साखर टाकली?
हां, म्हणजे मग थोडासा चव येते ना, खूप आंबट दही होतं ना.
हो, खूप छान.
हां, मग आंबट असले का जात नाही, मग मी साखर टाकली ती.
मला तर प्यायलाच फार आवडतं.
तर ही मम्मीच्या पद्धतीने खानदेशी स्टाईल, मम्मीने छान मस्त अशी कढी बनवली आहे. तर आता गरम गरम मम्मी कढी घेते.
मला जे जे काही खानदेशकडच्या, आईकडच्या, का गावाकडच्या रेसिपी जे ज्या माझ्या सासूबाईंनी शिकवलेल्या, आईने शिकवलेल्या, ज्या बी मला आठवतील त्या त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही शिका आणि करून बघा, आपल्या मुलांना पण खाऊ घाला, तर तुम्हाला कळेल की याचा स्वाद काय असतो.
सुंदर अशी मस्त मम्मी टेस्ट घेतलेली आहे कढीची. आणि मस्त मम्मीचा थोडासा पिली, मम्मी नंतर जेवण करेल तेव्हा घेईलच. तर
तर थोडा आराम करते.
तुम्ही बघितलंच, आज सकाळी आम्ही थोडंफार म्हणजे आम्हाला जे साहित्य घ्यायचं ते घेतलं, मग नंतर लगेच रेसिपी दाखवली. तर उद्या परत 15 ऑगस्ट आहे, त्याच्यानिमित्त आपण बघूच काय करायचं उद्या. तर आजची रेसिपी तुम्हाला ही कशी वाटली आणि नक्की ट्राय करा. तुम्ही पण अशी करत असाल तर
एकदम साधी आणि सोपी आहे. घरात सगळं सामान असतं ते करण्यासाठी, तर काही इकडे तिकडे आणण्याची गरज नाही. नाही ताक असलं तर लगेच दही आणायचं, पावशेर आप्प लगेच घोसळायचं, लगेच ज्वारीचं पीठ टाकायचं थोडंसं जरा. एकदम युनिक आहे, एकदम 5 मिनिटात बनवणं, इतकी टेस्टी लागते ना, तुम्ही खाऊन बघा. तर तुम्ही आपली हळद टाकून हे करणारच नाही कढी, हीच कढी करणार तुम्ही, इतकी सुंदर कढी.
तर अशी सुंदर खानदेशी पद्धतीची मम्मी कढी दाखवली आज, तर ही नक्की ट्राय पण करा. आणि तुम्ही जर करत असेल अशी तर तेही मला सांगा, तुमची काही वेगळी पद्धत असेल तीही सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
बाय.